आणि आरोप मात्र पूर्ण माझ्यावर करता आणि अशा बाबतीत कट करण्याच म्हणजे कंप्लीट तिची ते तयार करतायत याला कारण अनेक आहेत कारण मी एका सभेत दिलेले दोन समोर त्यांचे प्रश्न उपस्थित केलेले त्यांना स्टेजवर एकत्र येऊन बोलायची त्यांची तयारी माझं तर म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये आता महाराष्ट्र पोलिसांनी म्हणून मी त्यांना काय करायचा प्रयत्न करतोय असं जर चाललं असेल तर माझी आजच्या या माध्यमातून तु। तुमच्या सर्वांच्या याच केली पाहिजे नार्को टेस्ट सुद्धा करा कोर्टाची अडचण येत असेल तर मी स्वतः वकील लावून आरोपीची जरांग्याची आणि माझी कोर्टाकडून परवानगी घेऊन या ठिकाणी ब्रेन मॅपिंग आणि नार्कोची टेस्ट एकदा करू म्हणजे लक्षातील खरं काय खोटं काय उठायचं आणि एखाद्याला बदनाम करायचं आणि आमचं बोलणं मुख्यमंत्र्यांची एम माय काढायची भुजबळांची एम माय काढायची आमची तर जपच आहे ताईला काय त्या बोलायचं घरात इंग्रज आले होते ही बोलायची पद्धत आहे का पुरुषाची आपल्यापैकी कुणाला आपल्या आई बहिणीवर जर शिवी दिली तर राग येणार नाही पण तरी सुद्धा गब गुमान आम्ही तो राग का तो हो आम्हाला सुद्धा वाटत की मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे पण ते ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागत आता त्यांच्याकडे काय आहे काय दाखवणार आहे चार दिवसानं काय दाखवणार आहे मलाही म्हणता येत माझ्याकडे काय आहे काय नाही चार दिवसांनी काय दाखवायचं आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी काही तयार करता येत काही आता माझं म्हणतात फोनवर बोलणं झालं एकमेव माझा फोन आहे हो जो चोवीस तास चालू असतो मी का चालू ठेवतो का माझ्या आजूबाजूला आणि ज्यांचा सगळ्यात जास्त माझ्यावर विश्वास आहे ते गरीबातले गरीब माणसं आणि त्यांना कुठलीही अडचण आली तर त्या अगोदर माझा फोन लावतात त्यांची अडचण होऊ नये म्हणून फोन चालू ठेवतो सहकार्याला तो बोलतोच पण त्यांची अडचणी सोडवतो आता त्याच्यात जर मला कुणी फोन केला आणि बोलली कशासाठी आणि ह्या सगळ्या गोष्टी मनोज जरांगेजी फार महागात पडणार आहे कर्मा रिपीट जेवढं तुम्ही खोटं कराल तेवढं खोटं तुमच्या विरोधात सुद्धा फिरेल हे लक्षात ठेवा आणि मला संपायचं म्हणजे का मी त्या दिवशी पहिल्यांदा ओबीसी एल्गार पहिल्यांदा जीवनात ओबीसीचं आरक्षण तशाला तसं राहिलं पाहिजे म्हणून मी व्यासपीठावर गेलो कारण बाकीच्यांनी मला बाहेर होतं ठराविक जातीमधून हकलू हकलू लाता मारून म्हणून ओबीसीच्या व्यासपीठावर गेलो वेबी ओबीसीचं संरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे एवढं बोललो आणि त्याच्यासोबत आणखीन एक गोष्ट बोललो की जरांगेच्या असे मराठा समाजाच्या बंधू भगिनींनी आपली प्राणाची आहुती दिली हे सगळं आरक्षण जे आहे हे कसं मिळणार होतं काय मिळणार होतं त्यांनाच माहीत पण त्यांनी त्यांना फसवलं म्हणून पाचशे जीव गेले सुरुवातीलाच ईडब्ल्यू एस जर विषय झाला असता तर त्या पाचशे जनाचा जीव वाचला असता नाहीतर त्या पाचशे जणाला कुठं ना कुठं आज नोकरी लागलेली पाहायला मिळाली असती तुम्ही सगळ्या गोष्टी विध्वंसकच करता त्याला संपून टाकील आता मला संपून टाकील म्हणले आता मला संपून टाकणं हे ऑन एअर जर मला धमकी देत असतील तर त्याचं काय करणार मुख्यमंत्र्याला संपून टाकील हे ऑन एअर जर धमकी देत असतील त्याला याला कायदा नाही आहे मग कायदा असला तर हे सरकार कायदा ते का वापरत नाही हा माझा प्रश्न आहे आणि राहिलं धरांगे साहेब माझ्या जीवन मरणाचा प्रश्न माझं जीवन मरण जे जी आहे त्या गरीबातल्या गरीब माणसाला मोठं करण्यासाठी आणि ह्याच्यात माझ्यासारख्याचा जीव गेला तरी परवडत नाही आणि त्याच्या प्रेसमध्ये वारंवार मी मराठा समाजाला सांगतोय काय करू नका मराठा समाजाला काय करू सांगतोय काय करू नका म्हणजे काही करावं म्हणून तो आदेश होता का काही करू नये म्हणून तो आदेश होता हे आता अति झालाय एवढं अति झालंय त्यांनीच त्यांची माणसं पाठवायची कुणाकडून तरी ओळखी करून घ्यायच्या ओळख झाली की फोटो काढायचा फोन करायचा आम्ही आपल्या कामात आम्ही काय फोनवर हो अस कधीच कुठलं बोललेलो नाही उद्या ना एकदा जे व्हायचंय ते याला ब्रेन मॅपिंग नारको आणि सीबीआय आणि मी मान्य मुख्यमंत्र्याला आज या प्रेस कॉन्फरन्स म्हणून विनंती करतोय की काहीही करून या प्रकरणाची चौकशी सीबीआय कडेच दिली पाहिजे त्याच्याशिवाय आता हा धनंजय मुंडे ही स्वस्थ बसणार नाही आणि स्वस्थ बसू देणार पण नाही आमच्यासारख्याला संपवलं निकाल केले का आरक्षणाची बाजू घेतली पंचवीस वर्ष लढलो आणि पंचवीस वर्ष आरक्षणासाठी लढल्यानंतर आज एका व्यक्तीच्या प्रवृत्तीमुळे माझ्यावर ही वेळ यावी त्यांच्या विरोधात कुणी बोललं हक्के बोलले की हक्क्याला मार वाघमारे बोलले की वाघमारेला मार करणारे बोलले की करणाऱ्या मार दादागिरी कुणाची आहे समाजा समाजामध्ये अंतर कुणी पडलं अंतरवेलीतूनच पडलं ना त्यामुळे अशा खोट्या नाट्या केसेस करून तुम्हाला जर वाटत असेल की या बहुजन समाजाचा ओबीसी समाजाचा माझ्यासारखा एक कार्यकर्ता गप राहील असं नाही तुम्ही जरा तुमचं मागून बघा तुमचे मेहन्याचे वाळूचे ट्रक किती पकडले मी आता सरकारला विचारणार आहे काय त्यात ऍक्शन झाली एका सामान्य साधा जर एखादा वाळूचा व्यावसायिक असेल त्याला एनपीडीए मध्ये घालतात यांची यादी सरकारला देऊन सरकारने काय केलं हे मला विचारावं लागणार आहे पण माझ्या आई वडिलांनी कुणाला असं पुढे करून तसं पुढे करून कुणाला संपवायचं कधीच कुणाला शिकवलेलं नाही माझं तोंड वैद्यनाथाच्या प्रभूकडे पण विनाकारण असले खोटारडे ज्याला काही अर्थ नाही असे आरोप तुम्ही माझ्यावर करून समाजात संपवायचा प्रयत्न कराल जीवनातून उठवायचा प्रयत्न कराल जरांगे असं करू नका आपलं वैर काय एक लढाई आहे तुम्ही ओबीसीचं घेऊ नका तुम्हाला जे पाहिजे ते ईडब्ल्यूस मधून घ्या किंवा आणखीन कुठलं घ्यायचंय ते घ्या ते दहा टक्क्याचं सुद्धा टिकलं राज्य सरकारने दिलेलं आता ते आरक्षणावर बोलत नाहीत कल्ला आता शेतकरी नेता व्हायचंय त्यांच्या दृष्टीने आता पाचशे मराठा समाजाचे बंधू भगिनी गेल्या त्याचं दुःख नाही आहे त्यांना नसलं तरी आम्हाला आहे सरकारलाही या पण अशी थोताणगिरी करू नका तुम्हाला एका समाजाने डोक्यावर घेतलंय आजही त्या समाजाला वाटतं की आपलं काहीतरी चांगलं होईल समाजाला वाटतं मला नाही आणि कृपा करून मी जे दोन प्रश्न विचारलेत कधी कुठं कसं या एकदा समोर ओबीसी का ईडब्ल्यू तुम्ही तर आता ओबीसीला मारता म्हणला ते म्हणले धन्याचं बीज ठेवायचं नाही ही धमकी दे ऑन इयर धनंजय मुंडेचं बीज सुद्धा ठेवायचं नाही ऑन इयर धमकी कुणाला दिली वंजारी जातीचं बीज सुद्धा ठेवायचं नाही एका जातीला ऑन इयर धमकी कुणी दिली ओबीसीचे सगळे बी ला बी या महाराष्ट्रातून उमटून टाका धमकी कुणी दिली जराजे जर सगळंच अधिकार तुमच्याकडे आहेत सरकार जर तुमचं ऐकत असेल तर या अख्ख्या ओबीसी समाजाला गोळ्या घाला आणि महाराष्ट्रातून संपूर्ण टाका ना गोळ्या घाला मला संपूट टाका आज सगळ्या यंत्रणा जर तुमच्या मद्यावर चढत असतील हेही काही सोपं नाही मला आम्हाला संपून टाका फक्त तुम्ही राहा मला आजही आठवत ज्यावेळेस सतरा तारखेच्या उबीस सभेत मी ईडब्ल्यू एस आणि ओबीएसचा ओबीसीचा मुद्दा काढला त्यावेळेस मराठा समाजातल्या अतिशय हुशार तत्वज्ञानी शिकलेल्या असंख्य लोकांनी फोन करून म्हणले तुम्ही जी भूमिका घेतली तीच बरोबर आहे तिथंच न्याय मिळू शकतो मराठा समाजातल्या अनेक तरुणांनी अनेक माझ्या सहकार्याने म्हणले ही भूमिका घेतली ईडब्ल्यू ची तरच फायदा असा फायदा होत नाही एकीकडे आम्ही सुद्धा इतर समाजाचे असून मराठा समाजासाठी लढलो आणि आज जर कुठं काय मिळत असेल आणि ते मिळत असेल आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मिळत असेल तर द्यायला काय अडचण आहे रोज उठल की एक धरायचा त्याला आणायचं ह्याच्या आईला त्याच्या आईला अरे म्हणजे आमच्या सगळ्यांच्या आया बहिणी फक्त त्यांना शिव्या द्यायला ठेवल्यात आर एअर बोलून काही बोलायचं आणि ऑन एअर बोलल्याला त्याची साधी एनसी सुद्धा जर सरकार घेत नसेल म्हणून माझी विनंती की हे प्रकरण सीबीआयकडेच गेलं पाहिजे आणि या प्रकरणामध्ये जे जे असतील त्यांच्या सगळ्यांची माझ्या सहित माझ्यावर आरोप केलाय ना माझ्या सहित ब्रेन मॅपिंग आणि टेस्ट करा आणि एकदा महाराष्ट्राच्या साडे बारा कोटी जनतेला कळू द्या विनाकारण एकदा एखादी एक पंधरा मिनिटाची प्रेस घेऊन एखाद्या व्यक्तीचं तीस वर्षाचं संबंध राजकीय आणि सामाजिक काम तुम्ही संपवायला निघाला असाल आता जनता सुद्धा दूधखोडी राहिलेली नाही या तुमचंही काय चाललंय काय नाही बुडाखाली काय चाललंय कुठून काय चाललंय कसं काय चाललंय आम्ही पाच वर्ष विरोधी पक्ष नेते होतो आम्हालाही बऱ्याचशा गोष्टी असं काही कारण नाही समजायला की आमच्याकडे नाही आम्ही शांत आहे आम्हाला समज समाज एकत्र करायचा पुन्हा या महाराष्ट्रात शिव शिव शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा तो गावकूस उभा करायचा आहे म्हणून आम्ही दम धरलेला आहे मला एवढंच बोलायचं होतं माझं निवेदन संपलं धन्यवाद भाऊ यामध्ये त्यांनी वेगवेगळे आरोप केले तर काही लोक नेमून गाडीमध्ये रेकॉर्डिंग करणं किंवा गाडीचं लोकेशन ट्रेस करणं असे देखील प्रकार केले जातात असं देखील त्यांनी आरोप केला आता मला सांगा की कुणाच्या गाडीचं लोकेशन ट्रेस करणं मला बंद पडलंय मला काय बंद आहे कुणाच्या गाडीचं लोकेशन ट्रेस करायचं आणि माझं व्यक्तीच काम आहे हे ह्याला आरोप मानतात थोतांडगिरी आहे मी कुणाच्या तरी गाडीत मोबाईल टाकतो अरे एवढे मोबाईल आहेत होय माझ्याकडे मोबाईलची फॅक्टरी आहे अर्थहीन बोलायचं माध्यमांनी घ्यायचं चालवायचं टीआरपी मिळते आता माझ्या प्रेक्ष मिळेल कुणाला सोडलं तुम्ही कुणालाच नाही बाकी खुनेच्या घरावरती आता हल्ला झाला आता थोड्या वेळापूर्वी आरोपीचा घरावरती हल्ला आरोपीच्या घरावरती मला माहित नाही मी काय ऐकलं ना आता तुमच्याकडन मी सुरेश ऐकतो त्यांच्या कार्यकर्ते आता हे बघा एक लक्षात घ्या खुने त्यांचेच गरुड त्यांचाच सगळे आरोपी त्यांचेच बरोबर आहे तेच आरोप करणार तेच सांगणार सगळं तर त्यांचं आहे आता खुण्याच्या तुम्ही म्हणताय तसं मी तर माझ्याकडे ना बातमी नाही तुम्ही म्हणताय तसं जर खुण्याच्या घरावर हल्ला झाला असेल तर ते सुद्धा त्यांच्याच लोकांनी केला असेल आणि पुन्हा आमची नावं घ्यायची म्हणून मी म्हणलंय की हा तपास पूर्णपणानं पूर्णपणानं सीबीआयकडे दिला गेला पाहिजे काही जरी म्हणलं एक मिनिट माननीय मुख्यमंत्र्याला या बोलण्याचं वाईट वाटेल पण इथली पोलीस यंत्रणा कुठल्याही जाती धर्माची असो यांना घाबरून आहेत म्हणून करते करमिते ह्या सगळ्या गोष्टीचे तेच घेऊन मारू अशा पद्धतीचा मी धमकी दिली अरे गंगाधर माझा चांगला मित्र आहे आता एवढी मैत्री की सांगू का मैत्री खुलासा करू त्या सभेत मी बोललो होतो त्या सभेत मी बोललो होतो की एका माझ्या मित्राने पावणे दोन वाजता मला फोन केला तू सभेला येणार आहेस का आठवतय का सुरेश ना ना मी त्यावेळेस त्याला म्हणलं काही नक्की नाही बाबा काय भुजबळ साहेब कसे येते तशावरती माझं ठरणार आहे नाही नाही म्हटलं तुम्ही येणार नसाल तर आम्ही गोंधळ करायचा ठरविला ते रेकॉर्ड माझ्याकडे हेच ते काळ कुठे लोकसभेला फॉर्म भरला कसा त्यावेळेस माझ्याकडे येऊन चार चार आठ आठ तास बसायचे कसे कशासाठी फॉर्म भरला पण प्रचार नाही केला आता हे एवढं आणखीन डिटेल समजून सांगणार एवढे सुरेश तुम्ही स्वराज्य संस्थांची आता आचारसंहिता लागली नगरपालिकेची आचारसंहिता लागली त्यानंतर हा सगळा प्रकार आता तुम्हाला याच्यातनं तरी काहीतरी समजावं की हे कशासाठी चाललंय आणि सगळ्यांचाच टार्गेट फक्त धनंजय मुंडे काय एवढ्या जणां आवरण आहे का मी आता मला त्या दिवशीच्या सभेत मी ईडब्ल्यूएस ओबीएस ओबीसीचा मुद्दा काढला त्याच्यामुळे राग आला का चष्मा पाठवला नाही त्याच्यामुळं राग आला सर त्यांनी जना यांनी दोन आरोपींना भेटावरचा आरोप केला होता त्यांनी आणखी एक आरोप केला की तुम्ही त्या आरोपींची संभाजीनगरला दो तासभर वाट पाहतो एक खोट आहे कशा गुणाची वाट बघू मुख्यमंत्री व मंत्रिमंडळातील जे आ, मंत्री आहेत त्यांना सुद्धा तुमच्यापासून धोका असा आरोप तुमच्यावर केला आहे माझ्यापासून सगळ्या पृथ्वी तलाला धोका असेल मी काय कोविड व्हायरस झालो का काय अचानक <laughs> काय चाललंय हे आरोप आहेत मी काही मंत्र्यांना सुद्धा माया बसतो आहे साहेब आता या प्रकरणी तुम्ही काही मानायचा दावा काही करणार आहात का आचारांचे मी वकिलांशी चर्चा करून त्या निर्णय करणार मनोज जरांगे त्यांची गावची भाषा किंवा गावाकडची भाषा या नावाखाली मुख्यमंत्री असतील मंत्रिमंडळातील सदस्य असतील तुम्ही असाल किंवा इतर कोणी त्यांना घालून पाडून शिवराया बोलतात तरी पण त्यांच्यावर आजपर्यंत कधीही कारवाई केली गेली नाही त्यांना स्पेशल रिआय ट्रीटमेंट सरकार देत आहे का मी तेच तुम्ही प्रश्न उपस्थित करायच्या अगोदरच हे विषय बोललोय मी स्वतःच प्रश्न विचारला तिथं बसलेल्या मुख्यमंत्र्यापासून उपमुख्यमंत्र्यापासून मंत्र्यापासून आमच्या सगळ्यापर्यंत कुणाची आय माय काढायची ऑन इयर आणि त्यात सरकार काय करणार नाही आम्ही काय एवढे बुळे नाहीत या सगळ्या गोष्टी न समजायला मंत्रालयामध्ये पंच्याहत्तर टक्के हे वंधारा समाजाचे अधिकारी चांगले आहेत पण पंचवीस टक्के अधिकारी हे तुमच्या ऐकण्याचे आहेत असा जरा पंच्याहत्तर टक्क्याला तरी चांगले म्हणले त्यांचे त्याबद्दल ते आभार <laughs> <laughs> चला ठीक आहे ओके आभारी सगळ्यांचा कायदेशीर कायदेशीर मी म्हणलं ना की माझ्या वकिलाशी चर्चा करून मी